सध्या कल्याणमध्ये खड्डे आणि ट्रॅफिक याच्याबद्दल प्रचंड लोकांमध्ये नाराजगी आहे. पण ॲज ए डॉक्टर मला जे आज तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की बेसिकली या खड्ड्यामध्ये जी ट्रॅफिक होते त्याच्यामुळे लोकांमध्ये जे आपले मणक्यांचे आजार आहेत त्याचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. मानदुखी, कंबरदुखी, सतत ट्रॅफिकमध्ये अडकून बसणं आणि तासनतास बसल्यामुळे त्यांना कंबरदुखी प्रचंड त्रास होतात. ॲक्सिलेटर आणि ब्रेक दाबून गुडघेदुखी वाढलेली आहे. स्त्रियांना याचा प्रचंड त्रास होतो, कारण ट्रॅफिकमध्ये बरेच आपण अडकल्यामुळे त्यांना टॉयलेटला जायला होत नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हणजे आपण लघवी एवढी ते साठवतात की ओव्हर स्ट्रेचमुळे त्यांना युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणून जो आजार आहे, तर लघवी लीक होते, हे आजार वाढायला लागले. बऱ्याच स्त्रियांनी आम्हाला सांगितलं की ट्रॅफिकमुळे ते कमी पाणी पितात कारण त्यांना लघवी नको लागायला, त्याच्यामुळे मुतखड्यांचं प्रमाण त्या स्त्रियांमध्ये खूप वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, गरोदर बायांना याचा प्रचंड त्रास होतो आहे. गरोदर बायांना प्रवास करताना सतत त्यांना दगदग लागून, धक्के लागून गर्भाला त्रास होणं, पहिल्या दुसऱ्या महिन्यातच स्त्रियांना अंगावर रक्त जाऊन गर्भपाताचे प्रमाण वाढलेले आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तर शारीरिक प्रॉब्लेम सुरू झाले, पण मानसिकरित्या पण ट्रॅफिकमध्ये सतत माणूस बसून बसून सतत हॉर्न वाजवणं, चिडचिड वाढणं, ट्रॅफिक पोलिसांच्याशी भांडणं करणं, अधूनमधून मारामाऱ्या, हे सर्व गोष्टी पण वाढल्या. त्याच्यामुळे काय होतं, मानसिक संतुलन बिघडतो आहे. त्याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढणं, काही लोकांना या ब्लड प्रेशर वाढल्यामुळे बरेच त्रास होतात, छातीत दुखणं वगैरे, असे लोकांच्या जे आजाराचे प्रमाण आहे खूप या ट्रॅफिक आणि खड्ड्यामुळे वाढलेलं आहे. तर आम्हा सर्व डॉक्टरांच्या वतीने आणि कल्याणकरांच्या वतीने आम्ही महानगरपालिका आणि सरकारला एक विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे दुरुस्त करा आणि लोकांना या शारीरिक आणि मानसिक त्रासामधून वाचवा.